नमस्कार, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव माळी नवनाथ प्रभाकर.
हो.
मी मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्था नाशिक संचलित जनता विद्यालय सनब या ठिकाणी उपशिक्षक म्हणून काम करतो.
हो. हो हो.
मी या ठिकाणी काम करीत असताना मला पाठीचा खूप त्रास होता आणि पाच मणक्यामध्ये गॅप पडला. मी याच्या अगोदर नाशिकला ऑर्थोतज्ञ या डॉक्टरांकडे तपासणी केल्या, परंतु त्यांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला.
हम्म, हम्म.
तर पाचही मणक्याचं ऑपरेशन करणं हे खूप अवघड आहे, म्हणून आमचे मुख्याध्यापक श्री फटाकळे सर यांनी सांगितलं का तुम्ही निसर्ग उपचार केंद्राचा सल्ला घ्या, परंतु ऑपरेशन करू नका.
हो. हो.
म्हणून मी विचार केला आणि मी फेसबुकवर पाहिलं तर गॅलेक्सी निसर्ग उपचार केंद्र राहुरी, डॉक्टर Tanveer Deshmukh या डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी मी आलो आणि मला योग्य सल्ला दिला. पहिल्या महिन्यामध्ये मला येताच येत नव्हतं.
हो.
मला अक्षरशः माझ्या दोन माणसांनी इथं घेऊन आले होते आणि मला वागता येत नव्हतं. माझी पाठीमागची पूर्ण शिर चॉकअप होती, मणके होते, मला असं बसतासुद्धा येत नव्हतं मांडी घालून. माझी परिस्थिती अशी खूपच कठीण होती. पण पहिल्या महिन्यामध्ये डॉक्टर देशमुख साहेब यांच्याकडे मी यावर उपचार घेतला. पहिल्याच महिन्यामध्ये मला फार रिझल्ट आला. त्याच्यानंतर माझ्या अपेक्षा वाढल्या की मी आता नीट होऊ शकतो. खूप नर्वस झालो होतो, खूप मानसिकता बिघडली होती. माझ्या घरामध्ये एक तर कोरोना काळामध्ये, कोरोना दुसऱ्या लाटेमध्ये आमच्या मॅडम गेल्यामुळं मानसिकतेचा धक्का मला अगोदरच बसला होता.
अरे बापरे.
परंतु मी त्याच्यातून मला माझ्या आईने, माझ्या मुलीने आणि माझ्या पाहुणरावळीने सावरण्याचा प्रयत्न केला. माझे भाऊ बाची खूप धावले माझ्यासाठी आणि याच्यातून मी माझा पुनर्जन्म झाला डॉक्टर साहेब. आणि एवढं करून मी हिंमत धरून तुमच्यापर्यंत आलो आणि तुम्ही मला पुन्हा नवसंजीवनी म्हणजे नवजीवन दिलं. खूपच मी आज माझं काहीच दुखत नाही, मणका दुखत नाही, काहीच नाही. फक्त आता या काहीतरी त्रुटी आहेत दुसऱ्या, तर त्याबद्दल मी तुमचा खरंच आभारी आहे.
परमेश्वर कृपा आहे.
परमेश्वर कृपेने मला म्हणजे तुमच्याकडे येण्याची बुद्धी सुचवली. मी तुमच्यापर्यंत आलो आणि डॉक्टर साहेब, तुम्ही एकदम योग्य सल्ला मला दिला.
हो. हो हो
त्यामुळं माझंच नाही, पण मी असे 50-50 लोकांना सांगितलं, त्याच्यातले बरेच जण येऊन गेले.
हो हो हो.
आजही ते विचारतात तुम्ही उपचार कुठे घेतला. मी त्यांना सांगितलं तुम्ही राहुरीला जा, डॉक्टर Tanveer Deshmukh ही एकदम त्याच्यातले एकदम म्हणजे तज्ज्ञ आहे.
<laughs>
तुम्हाला योग्यच सल्ला देणार, होत असेल तर देणार, नसेल तर नाही देणार.
नसेल तर नाही सांगणार.
स्पष्ट बोलणारे डॉक्टर आहे.
बरोबर.
म्हणून मी त्यांना सांगितलं आणि त्याच्यातले बरेच पेशंट इथं आले, ते सुद्धा मला भेटले, ते म्हणे खरंच आम्हाला एक फरक पडला.
येऊन गेले. हो हो.
तर मी खरंच तुमचा लय आभारी आहे. मी आज ऑपरेशनपासून माझी मुक्तता झाली.
नक्कीच नक्कीच.
मला माझ्या घरच्यांनी, माझ्या पाहुणरावळीने सांगितलं ऑपरेशन कधी करायचं नाही. आमचे मुख्याध्यापक, माझे मित्रपरिवार, शिक्षक ते म्हणायचे ऑपरेशन करायचे नाही, तुम्ही दुसरा उपचार करा. परंतु मी मला योगायोगाने परमेश्वराने बुद्धी सुचवली आणि तुमच्यापर्यंत आलो.
बरोबर, नक्कीच.
आतापर्यंत माझा योग्य उपचार झाला. माझं आता काहीच दुखत नाही, मी एकदम फ्रेश, एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित.
परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय.
हो. हो.
आणि जे ऑपरेशन करायला सांगितलं होतं ते आपण न करता, हो हो न करता आपण निसर्गोपचाराद्वारे चांगले उपचार केले आणि आज पेशंट सांगतायत का ते आज त्यांचे दैनंदिन जे काम आहेत, समजा शाळेत जाणं, येणं, शिकवणं, उभं राहणं, बसणं, या गोष्टी नैसर्गिकपणे करू शकतायत. यामध्येच भरपूर आनंद होतोय आणि फार चांगली गोष्ट आहे का आपल्याला आपले काम व्यवस्थित करता येत आहे, विदाऊट ऑपरेशन करता येतं. आपल्यालाही जर का एकदा असा त्रास होत असेल तर एकदा नक्कीच आपल्या गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र राहुरी याला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद सर.
नाही, धन्यवाद सर.